किती गरजेचं आहे ते तुम्हाला विद्यार्थी सांगता येईल. त्याबरोबर तो थाईज काप्समध्ये पण ताकद असणे, त्यासाठी तुम्ही पायऱ्यामध्ये पायऱ्या करताना अपडाऊन म्हणजे थाईज आपण आपलं काप्सचे अपडाऊन करू शकता. त्यानंतर 100चे रॅपिटेशन मारण्यासाठी तुम्ही 200 मीटरच्या आतमध्ये कितीही रॅपिटेशन असू द्या, मग ते 10 मीटर असू द्या, 20 मीटर असू द्या, 30 मीटर असू द्या, 150 मीटर असू द्या, 180 मीटर असू द्या, तुम्हाला जेवढं रॅपिटेशन मारता येईल तेवढं तुम्ही ते रॅपिटेशन मारणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुमचे स्टॅमिना जो 100 मीटरसाठी स्टॅमिना पाहिजे तोही स्टॅमिना असणे करणे खूप गरजेचं आहे. 100 मीटर वाटतं आपल्याला तेवढं, काय काय विद्यार्थी मी बघतो 100 मीटर हे एक आउट म्हणजे एक ऑप्शनल म्हणून ठेवतात भरतीमध्ये, ऑप्शनल म्हणून 100 मीटर ठेवतात. ते म्हणजे कसं गोळा प्रॉपर करतात, 1600 मीटर प्रॉपर करतात, ज्याचा गोळा प्रॉपर 1600 मीटर प्रॉपर असतो तो 100 मीटर ऑप्शनल म्हणून ठेवतात. म्हणजे पैकीच्या पैकी एक 45, 47, 48 मार्क भेटावं ह्या उद्देशाने काय काय विद्यार्थी ऑप्शनल. पण 100 मीटर जर तुम्ही प्रॉपर केलं ना तर त्यामध्ये पण तुम्ही पैकीचे पैकी मार्क घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला डाएट असणंही खूप गरजेचं आहे. डाएटचाही विषय खूप त्यामध्ये विषय आहे, कारण तुम्हाला जर मसल तुम्ही एवढं रनिंग करता जर तुमची मसलची ताकद जरी कमी होत गेली असेल तर तुम्हाला एवढं रॅपिटेशन एवढं वर्कआउट करून काहीच गरज नाही. जेवढं तुमची मसलची ताकद जाते तेवढं तुम्हाला डाएटमधनं प्रोटीन, फायबर, कार्ब्स हे घेणे खूप गरजेचं आहे. 100 मीटरमध्ये तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, क्लॅप मी महत्त्वाचे मुद्दे आता सांगतो. <clears throat> सुरुवात चांगली करायची शिका, मग ते स्पाईकमध्ये असू दे, शूजमध्ये असू दे किंवा अनवाणी पायाने असू दे, त्याबरोबर तुम्ही क्लॅपकडे लक्ष द्या. क्लॅपची सुरुवात आपण प्रॅक्टिस करताना एखाद्या विद्यार्थ्याला उभा करून क्लॅप वाजवायला सांगा, त्याकडे तुम्ही लक्ष देऊन क्लॅप कसं जसं क्लॅप वाजतो तसं तुमचं पहिलं तुम्ही स्टार्ट घ्यायला शिका, क्लॅपकडं घ्यायचं स्टार्ट. मग त्यानंतर पंजाची मुवमेंट, जे आपण अंतर असते म्हणजे 100 मीटर तयारी करताना जो पायामध्ये अंतर असते त्या अंतर किती ठेवलं पाहिजे ही बघा. परत पंजाची मुवमेंट नीट होते का बघा. स्टेप पडताना वाकडे तिकडे पडत असेल तर ते सरळ कसं आपल्याला टाकता येईल ह्याकडे लक्ष द्या. मग तुम्ही त्यासाठी काय प्रॅक्टिस करू शकता, वॉकिंग करताना नीट चालणे, ह्या गोष्टी ह्याकडे लक्ष द्या. परत हाताची मुवमेंट, हाताची स्विंग प्रॅक्टिस करा. त्याबरोबर तुम्ही रबर लावून हाताची स्विंग करू शकता किंवा जिममध्ये जाऊन 2 डंबल घ्यायचे, हाताची स्विंग करायचे, त्या हाताची स्विंग करा. आणि त्याबरोबर 30 मीटर, 100, 20, 30 मीटरची स्टार्ट घ्यायचं शिका. पहिलं.